हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा कालचा व्हिडिओ आहे. काल होती गुरुपौर्णिमा. तर मी सुरुवातीला अगोदर हळदीचं लेपन जे आहे ते करून घेत आहे उंबरट्यावरती. तर पौर्णिमेला कसं खूप जास्त भर असतो चांगल्या गोष्टींचा, चांगल्या शक्तींचा, तुम्हाला तर माहीतच आहे. त्यामुळे पौर्णिमा म्हटली म्हणजे हळदीचं लेपन हे झालंच पाहिजे. तर सकाळी अगोदर सगळ्या कामांच्या आधी हळदीचं लेपन जे होतं ते करून घेतलेलं होतं, कारण सुकण्यासाठी वेळ लागतो. मग हळदीचं लेपन सुकेपर्यंत संपूर्ण देवघर जे होते ते मस्त सगळे देव लखलखीत असे धुवून वगैरे स्वच्छ होते ते करून घेतलेले होते. पौर्णिमेला आपण जेवढं जास्त आपल्याला सगळं करता येईल तेवढं जास्तीत जास्त आपण केलंच पाहिजे. तर संपूर्ण देवघर जे होते ते मस्त छान क्लीन करून देव आणि देवघर पण पुसून घेतलेलं होतं. आपण शक्यतोवर लादी वगैरे पुसण्याच्या पाण्यामध्ये ना खडा मीठ, गोमूत्र आणि थोडीशी हळद घालून मस्त सगळी लादी जी आहे घरातली ती पुसून घ्यायला पाहिजे. हळद नाही घातली तरी पण चालेल, पण खडा मीठ घालून नक्की आपण आपल्या घरातली जी लादी आहे ना ती पुसून घ्यायला पाहिजे. तर सुरुवातीला मग देव वगैरे स्वच्छ करून झाल्यानंतर मग हळदीचं लेपन जे होते ते सुकलेलं होतं. मस्त अशी छान उंबरठ्याची जी पूजा होती करून घेते आणि रांगोळी जी आहे ती काढून घेत आहे. तर पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला ज्या ज्या काही सेवा करायच्या असतील तर त्या नक्की करत जा आणि हळदीचं लेपन तर मात्र नक्की करत जा, कारण हळदीचं लेपन पौर्णिमा, अमावस्या आणि गुरुवारी केलंच पाहिजे. तर असं मस्त छान स्वस्तिक वगैरे काढून रांगोळी जी आहे ती काढून घेत आहे. आता रांगोळी काढल्यामुळे आपल्या दारामध्ये एक प्रसन्नता अशी वाटते आणि घरामध्ये फ्रेश असं वातावरण वाटतं. आणि हळदीचं लेपनामुळे आपल्या दाराजवळ इतका छान सुगंध येतो ना की कायच सांगू. आणि हळदीच्या लेपनामध्ये थोडंसं आपल्याला सुगंधित स्प्रे वगैरे पण टाकायचा असेल ना तरी पण चालतो. त्याच्याने खूप छान असा सुगंध आपल्या दरवाजाजवळ येत असतो आणि त्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर नेहमी टिकून राहते. तर असं मस्त छान दिवा वगैरे लावून झाल्यानंतर उंबरठ्याची जी पूजा आहे ती करून घेत आहे आता. तर उंबरठ्याची पूजा वगैरे करून झाल्यानंतर मग मी सगळे देव जे आहे ते मंदिरात व्यवस्थित असे ठेवून घेतलेले होते. पौर्णिमेच्या दिवशी सगळे तांदूळ वगैरे जे होते ते बदलून घ्यायचे होते. बाकीचे जे सगळे देव आहेत ना ते मस्त आपल्या लिक्विडने स्वच्छ केलेले होते, छान मस्त असे लखलखीत निघालेले होते त्याच्याने. आणि उरतणी वगैरे तर मी लिक्विडने स्वच्छ करते, कारण बरेच दिवस महिनाभर त्या उरतणी मग स्वच्छ केल्या जात नाही. पुढच्या पौर्णिमेलाच त्याच्यातलं जे धान्य आहे ते बदलून मग त्या भरल्या जातात. त्यामुळे मग लिक्विडने कसं लवकर खराब नाही होत त्याच्याने क्लीन करून घेतल्या तर. तर मग सगळे जे तांदूळ होते कलशच्या खालचे, आपल्या अन्नपूर्णा मातेच्या खालचे आणि उरतणींमधलं सगळं जे तांदूळ वगैरे पौर्णिमेच्या दिवशी जे आहे ते बदलवून घ्यायचं असतं, तर ते बदलवून घेतलेलं होतं. आणि मस्त छान सगळी देवांची पूजा वगैरे जी होती ती सर्वात अगोदर करून घेतलेली होती. आणि मग मस्त दोन समया ज्या होत्या त्या लावलेल्या होत्या आणि स्वामींचा जो अभिषेक आहे तो आता करून घेत आहे. स्वामींचा अभिषेक करत असताना आपल्याला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि श्री सुक्तमचं पठण नाही तर मग पुरुष सुक्तमचं पठण करू शकतात आणि तेही येत नसेल तर मग श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत तुम्ही स्वामींचा जो अभिषेक आहे तो करून घ्यायचा आहे. किंवा नसेल येत तर मग आपण मोबाईलला वगैरे लावून पण श्री सुक्तमचं जे पठण आहे ते करून घेऊ शकतात. तर असं मस्त असा स्वामींचा जो अभिषेक आहे तो करून घेतलेला आहे. मूर्त्यांचा जर अभिषेक करत राहिलो ना आपण आपल्या देवघरातला तर त्यांचं जे अस्तित्व आहे ना ते देवांचं ते टिकून राहतं. त्यामुळे आपण काही सणवार काही असलं ना तर मग त्यावेळेस आपल्या देवांचा अभिषेक जो आहे तो नक्कीच करून घ्यायला पाहिजे. तर आज मस्त छान असा अभिषेक स्वामींचा झालेला होता.
तर मस्त असं छान अभिषेक वगैरे करून झाल्यानंतर मग स्वामींना जे आहे ते स्वच्छ कापडाने पुसून घेतलेलं होतं आणि मस्त आता गंध वगैरे लावून फुलं मस्त स्वामींना जे आहे ते आता पूजा वगैरे जी आहे ती करून घेणार आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी मातेची पण आराधना करायची असते, कारण पौर्णिमेच्या दिवशी बऱ्याचशा ज्या सेवा आहेत ना त्या म्हणजे खूप उपयोगी आणि फलदायी ठरतात. त्यामुळे जेवढ्या जास्त आपल्याला सेवा करता येईल ना त्या करण्यासाठीचा पौर्णिमेचा जो दिवस आहे तो आपला सर्वात महत्त्वाचा आहे. आणि आज गुरुपौर्णिमा म्हटल्यानंतर स्वामींचा अभिषेक तर झालाच पाहिजे. आपले पहिले गुरु म्हणजे आपले आईवडील आणि त्यानंतर मग आपण जे शिक्षण वगैरे घेतो त्यानंतर आपले दुसरे गुरु जे असतात ते आपले शिक्षक असतात. आणि मग जे आपले मेन जे अधिष्ठान आपण ज्यांच्यासमोर मांडलेलं असतं ते आपले गुरु म्हणजे आध्यात्मिक गुरु. तर तुम्ही कोणत्याही देवांना मानत असाल, तुम्ही ज्याचे त्याच्या प्रत्येकाच्या मानण्यावर असतं ते, त्या गुरुची आपण या दिवशी जो दिवस आहे हा गुरुपौर्णिमेचा तो आपल्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण आपल्या गुरुची अशा प्रकारे सेवा वगैरे करून कृतज्ञता देवाबद्दल आपण व्यक्त केली पाहिजे आणि देवा त्यांची तेवढीच जास्तीत जास्त सेवा जी आहे ती आपण करून घेतलेली पाहिजे. तर सेवा वगैरे करून झाल्यानंतर त्यांना सांगायचं की आजचा आजपर्यंत जो भार तुम्ही आमचा घेतलेला आहे, जो तुम्ही सांभाळून घेतलेला आहे आम्हाला इथपर्यंत, तर पुढेही अशाच पद्धतीने आम्हाला सांभाळून घेत राहा आणि आमच्याकडून तेच कार्य होऊ द्या जे आमच्यासाठी योग्य आहे असं. आणि वाईट गोष्टींपासून, निगेटिव्ह गोष्टींपासून आम्हाला नेहमी लांबच ठेवा असं म्हणून आपल्याला स्वामी महाराजांना प्रार्थना करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग मस्त छान अशी स्वामींची आरती वगैरे जी होती ती करून घेतलेली होती. मस्त इतके फ्रेश आणि छान दिसत होतं ना स्वामींना आज, असं वाटत होतं की बघतच राहावं देवघराकडे. तर अगदी म्हणजे नजर माझी चुकतच नव्हती, इतकं मला छान आणि फ्रेश वाटत होतं. तर अशी आपल्या मनासारखी पूजा ज्यावेळेस घडते ना त्यावेळेस मंदिराजवळून तर आपल्याला उठावं असं वाटतच नाही आणि किती मंत्र स्तोत्रांचं पठण करावं असं आपल्याला नेहमी वाटत असतं त्या टायमिंगला. तर अशी छान मस्त पूजा जी होती ती झालेली होती. सगळे मंत्र स्तोत्र जे काही तुम्हाला पठण करायचे असतील ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सगळं दिलेलं आहे. कुठल्या दिवशी कुठली सेवा करायची, कुठल्या दिवशी काय करायचं त्या पुस्तकातून तुम्ही करू शकतात. त्या पद्धतीने तुम्ही सेवा जी आहे ती आपल्या गुरुची किंवा स्वामी महाराजांची जी आहे ती करू शकतात. तर पूजा वगैरे झाल्यानंतर मग आपले हे गुरु महादेवांचं दर्शन वगैरे घ्यायला गेलेली होती. मस्त छान महादेवांचं दर्शन वगैरे घेतलं. मंदिरातून निघाल्यानंतर मग स्वामींच्या केंद्रामध्ये आलेली होती. इथं आमच्या इथं छोटंसं केंद्र आहे, हे स्वामींचा मठ आहे छोटा, आता मोठा बांधला जात आहे साईडला. खूप गर्दी असते तिथं भाविकांची. मस्त छान जाऊन स्वामींचं तिथे दर्शन घेतलं आणि मग गेलेली होती सासूबाईंकडे. तर त्यांच्या ना मस्त छोटंसं असं भजनी मंडळ आहे, तर त्यांचे भजन जे आहे ते तुम्हाला ऐकवते मी. स्वामींचे खूप छान भजन जे आहे ते गात असतात, छान आहे. तर ऐका मग तुम्हाला कसं वाटलं ते सांगा नक्की.
स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सदा टाकत होते अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात. दिव्य स्वरूपी सदा टाकत होते अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात. अलख निरंजन म्हणून भिक्षा मागे दारात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. त्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्वानांना भाकर टाकत होते भगवंत, श्वानांची फौज होती त्यांच्या संगत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. बघा वाटे अत्री नंदन आले भजनात, लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
भक्तांची फौज होती त्यांच्या संगत, कडावाचा नाद घुमतो माझ्या कानात. भक्तांची फौज होती त्यांच्या संगत, कडावाचा नाद घुमतो माझ्या कानात. श्री गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ध्यानात, त्याचा लागेना अंत, लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिन देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. पाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा, श्रीपाद वल्लभ दिगंबरा. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान. हळूच झुलते दत्ताची पालखी, हळूच झुलते दत्ताची पालखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. रत्नांची आरास शाल मखमली, त्यावरी सुगंधी फुले गोड ओवळी. रत्नांची आरास शाल मखमली, त्यावरी सुगंधी फुले गोड ओवळी. धूप कोवळी चंदनासारखी, धूप कोवळी चंदनासारखी.
निघालो घेऊन दत्ताची पालखी.
आणि त्यांच्याच बाजूला ना नणंदबाई राहतात, तर त्यांचं देवघर ना मला खूप आवडतं, कारण कधीही गेलं ना एनी टाईम त्यांचं देवघर इतकं छान मस्त प्रसन्न असं वाटतं ना. तर मग म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करते. तर आजची पूजा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब करणं अगदी मोफत आहे, त्याला काही पैसे वगैरे लागत नाही. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.